खऱ्या अर्थानं एकच फक्त संदेश देतो जाता जाता की टेक्निक आणि प्रॅक्टिस ह्या दोन्ही गोष्टींचा वापर करा. जिथं संधी मिळेल तिथं बोला. कारण पहिल्या दिवशी मी सांगितलेलं होतं, चेष्टा, मस्करी, टीका, विरोध आणि मग स्वीकार ही समाजाची पद्धत आहे आणि ही पद्धत काही काळापुरती राहते, पण एकदा तुमचं तिच्यावर प्रभुत्व निर्माण झालं की लोक तुम्हाला स्वीकारतात.
एक आगळा वेगळा आमचा विद्यार्थी की ज्याने खरोखर ग्लोबल व्यासपीठाच्या माध्यमातून अनेक वक्ते घडवण्याचं ते काम करत आहेत. आणि ऐकलं होतं त्यांच्याकडून भरपूर वेळा, त्यांच्या म्हणजे अँकरिंग वगैरे सगळीकडं आमचा नेहमी परिचय असतो, नेहमी भेटतो, पण प्रत्यक्षात त्यांचं चाललेलं कार्य आज कानाने ऐकायला, डोळ्यांनी बघायला मिळालं. तुम्हा सगळ्यांची भाषणं ऐकत असताना खरोखर मी स्वतः एक शिक्षिका म्हणून इतकी धन्य, इतकी धन्य झाले की हा विद्यार्थी इतकं मोठं कार्य करू शकतो. कारण आज तुमच्यात जे कर्तृत्व आहे सगळ्यांच्यात, कर्तृत्व आहे सगळ्यांच्यात, सगळेजण नेतृत्व करू इच्छित आहेत, सगळ्यांच्यामध्ये नेतृत्व गुण पण आहे, पण या सगळ्याला खरोखर जर भाषणाची कला तुमच्याकडे असेल तरच तुम्ही तिथपर्यंत चांगल्या पद्धतीनं पोहोचू शकणार आहे.
आपल्या सूत्रसंचालनातून एखादे कार्यक्रम असेल, तुमचा वाढदिवसाचा कार्यक्रम असेल, लग्नाचा कार्यक्रम असेल, ह्या गोष्टी घेतल्या जरी येत नाही, लोक जरी आपल्याला चिडवत असतील तरी ते उभे राहिले व त्यांनी सुरुवात केली. सुरुवात करत असताना एवढ्या मोठ्या प्रमाणात सुरुवात केली की त्यांनी एकच कोर्स नाही केला, 37 कोर्स केले. आणि हे 37 कोर्स त्यांचे पूर्ण झाले त्यावेळेला पंचक्रोशीत सूत्रसंचालन करणारा असा दुसरा कोणता माणूस असं प्रत्येक व्यक्तीला वाटायला लागलं. म्हणजे प्रत्येक व्यक्तीच्या मनात हे आलं की एवढं चांगलं हे कसं बोलू शकतात. आणि म्हणून ठराविक माणसांनी त्यांना विचारलं, तुम्ही हे कुठून शिकला, हे जे शिकलाय हे कुठून शिकला की एवढं चांगलं तुम्ही बोलताय, मग कुठं शिकला? हे सांगितल्यानंतर ध्येयवेडी माणसं, त्यांच्या मनात जे ध्येय होतं त्यांना हे प्रश्न विचारल्या विचारल्या त्यांच्या डोक्यात आलं की आपल्या भागातल्या लोकांना ह्याची गरज आहे आणि ही जर गरज आपण भागवू शकलो तर एकतर कुटुंबातून शिक्षक म्हणजे कुटुंबातच त्यांच्या रक्तातच शिक्षण देणं, नेतृत्व कसं करायचं हे होतं. मग त्यांच्या मनात आलं की आपल्या भागातल्या लोकांना आपण जे पतपेढीचं कर्ज काढून जे बाहेर जाऊन घेतोय ते जर आपण जर इथंच दिलं तर इथं कशा पद्धतीत देऊ शकता. आणि त्यातून ग्लोबल व्यासपीठचे संस्थापक पानसकर सर यांनी ही ग्लोबल व्यासपीठ ही संस्था निर्माण केली. आणि ही जी गोष्ट मी सांगतोय ती दुसऱ्या तिसऱ्या कोणाची नसून ही पानसकर सरांची. त्यांनी ही निर्मिती कशी केली तर एवढ्या सगळ्या झुंज देऊन त्यांनी या ग्लोबल व्यासपीठची निर्मिती केलेली आहे. म्हणजे आणि मग त्यांच्या लक्षात आलं की आपल्या भागातल्या लोकांची आपण सोय जर इथंच केली आणि ह्या ग्लोबल व्यासपीठची व्याप्ती एवढी वाढली की आज ही 25वी बॅच आहे. आणि मग मला सर आनंद वाटतोय की 25व्या बॅचचा मी एक प्रमुख पाहुणा म्हणून तुम्ही मला इथं बोलवलंय.
म्हणजे सुरुवात झालेली ही सुरुवात एवढ्या मोठ्या प्रमाणात केली की आता सातारा, सांगली, कोल्हापूर या ठिकाणी ग्लोबल व्यासपीठचं नाव होतंय आणि ते सरांच्यामुळं. सरांनी जे आतापर्यंत जो खडतर प्रवास केलाय या प्रवासातूनच ग्लोबल व्यासपीठचं नाव होतंय हे मला सांगायला आनंद वाटतो.
तर मॅडम आम्हाला बोलाय भरपूर येत होतं, म्हणजे खाली बसून बोलत होतो. माझा पण राजकीय वारसा आहे, घरात सरपंच पंचायत समिती लढवलेले चुलतेही आहेत. खाली बसून भरपूर आदेश देत होतो, पण माईक घेतला की अंग कापायचं, हात हलायचे. मग उन्हाळ्यात मी बरेच ठिकाणी फोन केले, त्यांची फी 25-26 हजार. मलाही घरात मुळात सांगायचं नव्हतं की मी तास लावणार आहे, म्हणजे त्यांच्या माघारी कारभार करायचा होता म्हटल्यावर आपल्या खिशाला परवडेल असंच पाहिजे होतं. मी ते कीर्तनकार आहेत, नाव घेत नाही, त्यांनी फोन लावला, त्यांनी मला सांगितलं 27,000 रुपये. मी विचार केला रात्रभर, ज्यादा विचार केला, म्हटलं आपल्याला नाही झेपणार. 3 दिवसाचं 27,000 म्हणजे तासाव गणित आलं पुन्हा. तर म्हटलं नको, उन्हाळ्याची सुट्टी घालवली सगळी, पेपर संपलो तो काहीच कळेना. परत एक दिवस फेसबुक, मोबाईल काय प्रत्येकाच्या जीवनात आहेच, फेसबुक बघत असताना सरांची ॲड मला गावली. म्हटलं कराडला आहे, फोन लावावा. पण फोन लावताना विचार आला की सर जर म्हटलं 15-20 हजार तर ती तरी कसं द्यायचं, तरी म्हटलं लावावं, काय असेल ते असेल. मग सरांना फोन लावला, सर म्हटले तुम्ही या, पैशाचं काय नाही, ही आपुलकी आहे. म्हणजे मला तिथं भावलं की पैशाचा विषय. मग त्या ठिकाणी सरांनी 1 लाख रुपये सांगितलं तरी मी जाणार, ही तयारीच मी केली. काय होत होतं, पैसे आमच्या घरातलं बुफे सकट त्या छतवाल्याचं पैसे ही सगळं आम्ही घरातनं घालवायचो, आणि बोलणारा कोण नसल्यामुळं विरोध पार्टीचा माणूस आणून उभा करायला लागायचं. आणि इथं 2 आठवडं झालं, मागल्या आठवड्यात मी सांगितलं, 2 आठवडं झाल्यावर मी बळणच एका कार्यकर्त्याचा वाढदिवस होता, मी म्हटलं चुलत्याला न सांगता आपणच अटेंड करायचा. मी म्हटलं झाल्या तयारी. मग चुलत्या शेवटला म्हटलं अरे त्याला बोलवलेलं नाही, तो विरोध पार्टीचा कार्यकर्ता कुठं आहे, बोलणारा कोण तर पाहिजे. म्हटलं मी हाय, चला तुम्हाला सांगतो. मग मी सगळा अटेंड कार्यक्रम केला, तोडका मोडका झाला. पण त्यावेळी चुलत्यांना समजलं की आपला पुतण्या काय तर बोलतोय, का बोलतोय मला विचारलं नाही, अजून विचारलं नाही त्यांनी. मग दुसऱ्या दिवशी त्यांनी बळणच सागर सदाभाऊ खोत आहेत आमच्या इकडे आता उभा राहणार आहेत, त्यासनी बोलवलं. मला म्हणजे म्हणायचं काय, हिथनं गेल्यामुळंच ती झालं ना, नाहीतर असं पाय बी हलायचं, घाम फुटायचं. आता मी बोलतोय, आता काय वाटत नाही. ही फक्त शक्य झालं ग्लोबल व्यासपीठमुळं आणि सरांच्या आणि मॅडमच्या आशीर्वादामुळं आम्ही पुढं कुठं तर जाऊ. मी सरांना थांबताना एकच शब्द देतो की आमच्या एखाद्या शब्दामुळं तुमचं कुठंही नाव खाली येणार नाही, ही आमची ग्वाही असेल. आणि मी थांबतो. धन्यवाद.
सरांच्यामुळे इथं आलो. किती मिनिटं बोलायचं, आरो अवरो कसा, कुणाकडे बघायचं, कसं बघायचं, काय ॲक्शन करायची, सगळे टेक्निक काय काय असतात, एवढं शिकवलं सरांनी की काल मी मोठ्या मिटिंगला गेलो होतो, रात्री 2ला आलो आणि 5 वाजेपर्यंत बघत होतो. आता म्हटलं आपण शिक्षक आहे, आपल्याला काहीच नाही आलं, कोणा म्हणणार बा यांनी काय केलं. म्हणजे अशा पद्धतीने रात्री एक 5 वाजे, 2 वाजता आलो, 5 वाजेपर्यंत सगळं करत होतो. सरांनी एवढं तळमळीनं, आत्महत्येनं, मॅडमनी आणि सरांनी एवढं आपुलकीनं, प्रेमानं, स्नेहानं आम्हाला एवढं शिकवलंय. सर, मी नक्कीच आयुष्यामध्ये आम्ही तुमचं असणारं हे ऋण आम्ही कधीच फेडू शकत नाही. फक्त याच्यामध्ये आमचे जे सहकारी आहेत, सहकार्यसुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही असो, सांगली जिल्ह्यात मी मला वाटतं एक दोघं आम्ही असेल, आम्ही दोघं सांगली जिल्ह्यातलं असेल. आमचा कराडमध्ये मॅडम फारसा संबंध येत नाही. जरी कराड आम्हाला जवळ असलं तरी फारसा संबंध येत नाही. परंतु या ठिकाणी आपण सगळ्यांनी पानसकर सरांनी तळमळीनं, आत्मीयतेनं आणि सर्व तुम्ही असणारे माझे सहकारी, त्याचबरोबर मॅडम, म्हणजे आईवडिलांनी जसं असतात, मी जवळजवळ मॅडम 1,500 मुलांना घडवलं, 1,500 विद्यार्थ्यांचा मी शिक्षक आहे, मी गुरु आहे. पण मला आज पानसकर सर माझे गुरु झाले, मी त्यांचा शिष्य झालो. कोणाला कधी कुठली भूमिका पार पाडावी लागेल हे काय सांगू शकत नाही, हे परमेश्वराच्या मनात काय सांगता येत नाही. फक्त मी एवढं सांगतो की माणसाला माणूस म्हणून आपण जगत असताना शेवटी मला एकच म्हणायला लागतंय, सांडले पाणी डोळ्यातले आठवावे थेंब सावरताना, आणि बोल मनातले वटावरती, पण मनात मात्र ओरडताना, मनात मात्र ओरडताना. धन्यवाद सर, संयोजकांनी मला जी बोलण्याची संधी दिली.
साहेब, मी गेले 20-22 वर्ष एका भारतीय जनता पार्टी पक्षाचा कार्यकर्ता आहे. पक्षाचं काम करत असताना पक्षाने मला आत्ताच एक शहराध्यक्ष अशी एक जबाबदारी दिली आणि मला कुठंतरी म्हटलं आता ती बोललं पाहिजे. शहराध्यक्ष म्हटले की बोलायला पाहिजे, तुम्हाला माहिती आहे. मग ती सवय कधी नसल्यामुळे कायम दुसऱ्याला ढकलण्यातच दिवस गेले माझे. कोणा सांगितलं की ढकल, तू बोल, तू बोल, तू बोल, अशा गोष्टी घडायला लागल्या. मग असंच मीडियावरती फेसबुक इंस्टावरती मी सरांची ॲड बघितली आणि लोणावळा एक 2-3 असे क्लासेस मी ते बघितलं त्याच्यावरती आणि ते मी क्लिक केलं. तर क्लिक केल्याबरोबर मला एक 2-3 फोन आले तिकडून. लोणावळ्यातून फोन आला, ठाण्यातून फोन आला, पुण्यातून फोन आला, सरांचा सुद्धा कॉल आला. पण त्यांची सांगायची पद्धत होती, ते मॅडम पहिल्यांदा बोलल्या, त्यांनी सांगायची पद्धत मला सांगितली पहिल्यांदा, सर आमच्याकडे तुमच्याकडे आलेल्या पहिल्यांदा welcome drink भेटेल, म्हणजे त्यांनी अशी सुरुवात केली. दुपारी जेवण असं भेटेल, मग स्वीट डिश भेटेल, नंतर मग ही बाकीच्या गोष्टी सांगायला लागल्या. मी म्हटलं लय हायफाय दिसते, म्हटलं काहीतरी लयच हायफाय दिसते. आणि 40,000 फी सांगितली, निवासी शाळा काय असं निवासी कार्यशाळा काय तर म्हणजे होती म्हटले. ठाण्याचा पण फोन आला, त्यांचा सुद्धा अशीच पद्धत होती, सूट बूट वगैरे त्यांचे व्हिडिओ बघितले मी. सरांचा कॉल आला, सरांनी सांगण्याची पद्धत त्यांनी मला सांगितल्यावरती मला ते जरा आपलंच वाटलं, म्हणजे आपल्या घरातलंच कोणतरी सांगते असं, म्हणजे भीती होतीच पहिल्यांदा की शिकायचं कसं काय, पण ह्यांनी जसे सांगायचे मला त्यांनी मार्गदर्शन केलं, ते सांगितल्याबरोबर मला ते जरा मी जॉईनच केला क्लास. सर म्हणलं फी पण आपल्या ह्याच्यातलीच होती, काय असं काही आवड वगैरे काय फी नव्हती.
मग सरांनी आलेल्या शिकवलं पहिल्यांदा बारीक सारीक गोष्टी सगळ्या शिकवल्या की कसं बोललं पाहिजे, कसं म्हणजे श्रद्धांजली कशी व्हायली पाहिजे, वाढदिवसाला कसं कशा प्रकारे बोललं पाहिजे, अशा बारीक सारीक एकदम म्हणजे सरांनी एक बारीक बारीक टिप्स दिल्या. नक्कीच सर, मी तुमच्या या ग्लोबल व्यासपीठामुळे आमच्या आयुष्याला नक्कीच एक कलाटणी मिळेल आणि एक आमचा युटर्न असेल आजपासून असं मला वाटतंय. आणि
व्यासपीठ जॉईन करण्याचा हेतू असा होता की पडद्यामागचं कलाकार, सगळ्यात मागचं म्हणजे आमची भूमिका आहे पडद्यामागचं कलाकार. कॉलेजमध्ये सगळं असतंय, म्हणजे प्राध्यापक सगळे गोळा होत्यात, हे होत्यात, ते होत्यात, सगळं आम्हीच करायचं प्रशासकीय सेवकांनी. आणि संधी मात्र तिसऱ्याला. आता बघा इथं बघा कसं बोलायचं आहे ह्याच्यावर, पण आला माईक आमच्या हातात. म्हणजे कसं बॅटिंग करायला बी मधल्या फळीत. म्हणजे कसं आहे, चान्स कधी कुणाला मिळेल, कसा मिळेल काय सांगता येत नाही. व्यासपीठावर आलो, बरं झाला, पण मॅडमचं आभार कसं मानतो तसं बघा, शनिवारी घरातल्यांच्या सारखं जसं पालक एखादा कसा विद्यार्थ्याला पाठवायला बघतो की सकाळ उठून की बाबा उद्या शाळेला जायचं, तसं मॅडम आम्हाला शनिवारी फोन करणार, सर उद्या तास आहे बरं का, आलं पाहिजे. ही बघा भूमिका, म्हणजे हे आपलं कुटुंब आहे.
आता बऱ्यापैकी मी बोलू शकतो. आज काल अण्णाभाऊ साठेंची जयंती झाली, 50-60 जण होती ती. काय पहिल्यांदा भीती वाटतीच की त्याचा विषय नाही, पण पुढे येऊन बोललो, पहिल्यांदा अभिवादन केलं, पुन्हा भाषण केलं आणि पुन्हा आभार पण व्यक्त मीच केलं, सगळ्या गोष्टी मीच व्यक्त केल्या. मग हळू सरासनी तो व्हिडिओ पण मी रात्री पाठवला आणि मी thank you म्हणून पाठवलं. कारण का इतक्या दिवस मी सगळं ती करायचो, पुढचं नियोजन सगळं माझं, पैसे पण माझंच असते, त्याचा विषय नाही, पण तिथं मलाच बोलायचं नाही, दुसरा कोणतरी व्हायचा आणि पुढारी तिसराच, अशातली गत झालेली माझी. या गोष्टीनं परत काय झालं सर, आता कसं आहे, आपल्याला सरांनी जे ज्ञान दिलं समाजापुढे आता बोललं पाहिजे आपण. समाज.
ग्लोबल व्यासपीठ, या ग्लोबल व्यासपीठामुळे मला बरंच जे काही ज्ञान आहे की कारण आम्ही बोलतो किंवा शिकवत असतो, पण शिकवत असताना त्या त्या धड्याच्या रिलेटेड आम्ही त्या गोष्टी सांगत असतो. पण समाजामध्ये बोलत असताना कसं बोललं पाहिजे, माईक कसा पकडला पाहिजे, तुम्ही कसं प्रेझेंट झालं पाहिजे आणि त्या सिच्युएशनला तुम्ही नेमकं कोणते वचन किंवा सुभाषितं असतील किंवा मोठे मोठे चांगले इमोशनल किंवा मोटिवेशनल कोट्स तुम्ही कसे वापरले पाहिजेत आणि कसं इम्प्रेसिव्ह तुम्ही असणं गरजेचं आहे, हे सरांनी आम्हाला त्या त्या वेळेला आणि त्या त्या सेमिनारमध्ये आम्हाला ते शिकवलं आणि ते ते आम्ही आत्मसात केलं आणि त्या पद्धतीने करण्या.
परवा मी एसटीनं प्रवास करत होतो. प्रवास करत असताना एक ST स्टँडवरती लागलेली होती. मला जायचं होतं त्या गावाच्या पुढं, पण ती ST अलीकडेच मला उतरवणार होते.
मी त्या एसटीत तरी पण जाऊन बसलो. जाऊन बसल्यानंतर एक 10 मिनटं गेली. 10 मिनिटांनी एक वयोवृद्ध आजोबा आले. आजोबाने खिशात हात घातला, खिशातली चिल्लर काढली, हातावर मोजली, पुन्हा ती खिशात ठेवून दिली. खिशात ठेवून दिल्यानंतर त्या आजोबाने काय विचार केला कुणास ठाऊक. त्यानंतर ड्रायव्हर आले, एसटी चालू केली. एसटी चालू केल्यानंतर कंडक्टर आले, कंडक्टरने बेल मारली, एसटी चालू झाली. एसटी चालू झाली. एसटी चालू झाल्यानंतर पुन्हा त्या आजोबाने खिशात हात घातला, ती चिल्लर काढली. चिल्लर काढल्यानंतर समोर एक पेपरवाला होता, त्या पेपरवाल्याला हाक मारली. पेपरवाल्याला हाक मारल्यानंतर तो पेपरवाला सुद्धा आला. तो म्हटला, एक पेपर दे मला. त्या पेपरवाल्याने एक पेपर दिला. पेपर दिल्यानंतर त्या सद्ग्रस्तानं चिल्लर काढून त्याच्या हातावरती ठेवली. गाडी सुरू असल्यामुळे दोघांनी आपापलं काम केलं. गाडी तशीच पुढे चालू राहिली. गाडी पुढे गेल्यानंतर मी त्या आजोबांना विचारलं, आजोबा तुम्ही मगाशी गाडी थांबली त्यावेळी त्या पेपरवाल्याकडून पेपर का घेतला नाही? त्या आजोबा म्हणले, बाळा मी चिल्लर काढली होती, त्या चिल्लरीत 1 रुपया खोटा होता. 1 रुपया खोटा असल्यामुळे मी त्याला बंद गाडीमध्ये ती चिल्लर देऊ शकत नव्हतो, कारण तो बंद गाडीमध्ये मला ती चिल्लर देऊन परत माझ्याकडे ती चिल्लर कमी असल्यामुळे परत मागितलं असतं. त्यामुळे मी ती चिल्लर बंद गाडी दिली नाही. अशीच गाडी चालू राहिली, पुढे गेली. पुढे गेल्यानंतर आजोबा पेपर काढून वाचत बसले. वाचून झाल्यानंतर आजोबांना 10 मिनिटांना कळलं, हसू लागले. हसल्यानंतर त्यांच्या मनात काय उमटलं कोणास ठाऊक, आणि त्यांनी हसता हसताच बोलू लागले, जैसे कर्म तैसे फळ हेच देती हे ईश्वर. आजोबांनी काय केलं होतं, चिल्लर दिली होती, चिल्लरीतला 1 रुपया त्यांचा खोटा होता. तसंच त्या पेपरवाल्यानं सुद्धा काय गंमत केली होती सर माहिती आहे का, की तो पेपर सुद्धा कालचा दिला होता त्याला. त्यामुळे सांगण्याचं तात्पर्य आहे की 1 रुपया सुद्धा असा खोटा दिला तर 1 रुपया बंदा आपण या ग्लोबल व्यासपीठ सारखा असा झाला पाहिजे की ही आपली चिल्लर आहे ना, ही खऱ्या स्वरूपात उतरली पाहिजे सर. त्यामुळे मी सरांचं मनोमन व्यक्त करतो आणि सरांना पुन्हा या पुढील पिढीसाठी आव्हान करतो की अजून तुम्ही पुढे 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 पिढी घडवा व आमच्यासारखे अजून या ठिकाणी व्यासपीठ घडवून सर्वांना पुढे नेण्यासाठी आशीर्वाद द्यावे ही सरांना विनंती करतो आणि मी दोन माझे इथेच संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, नजरेत नेहमी नवी दिशा असावी, नजरेत नेहमी नवी दिशा असावी. घरट्याचं काय केव्हाही बांधता येईल, क्षितिजा पलीकडे झेप घेण्याची मनात जिद्द असावी. सन्माननीय व्यासपीठ व व्यासपीठावरील मान्यवर आणि इथे जमलेले माझे सर्व बंधू आणि भगिनींनो, मी अमृता गोखले, राहणार सातारा. मी आज तुमच्यासमोर दोन शब्द मांडते आहे. इथं येण्याचा प्रवास, इथं ज्यावेळेस सर मी आले ना त्यावेळेस मला म्हणजे असं मी खूप घाबरायचं आहे की नक्की मला काय करायचं आहे किंवा काय बोलायचं, काही आठवतच नव्हतं पहिल्या आले तेव्हा. पण इथं आल्यानंतर सरांनी खूप म्हणजे माईक धरण्यापासून किंवा उभं राहण्याची पोझिशन आहे, तुम्ही कसं करायचं हे सर्व सांगितलं. आणि मला असं वाटतं की प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काहीतरी असतं, नवीन ध्येय पाहिजे कुणाच्या प्रत्येकाला की काय करायचं आहे भविष्यात, आणि संधी प्रत्येकाला एकदाच येते.
आपण कसं बोलावं, आपल्या आवाजातील चढउतार कसे असावेत, श्रद्धांजली भाषण कसं असावं किंवा वाढदिवसात भाषण कसं असावं, हे ते अतिशय चांगलं आम्हाला सांगण्याचं काम पानसकर सरांनी केलं. माणसाला दोन गोष्टी हुशार बनवत असतात, एक वाचलेली पुस्तकं आणि भेटलेली माणसं. पानसकरासारखी म्हणा, माधव मॅडमसारखी एक चांगली आम्हाला माणसं भेटली या ठिकाणी. सामान्य माणसाची कणव आणि आस्था असणारं एक व्यासपीठ आहे. इथून पुढच्या काळात मी सर्व प्रशिक्षणार्थींच्या मार्फत मी एवढंच सांगतो की अनेक लोकांच्या भोवया उंचावतील असं हे सर्व प्रशिक्षणार्थी काम करतील असा आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो. मला संयोजकांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल.
कारण आज मी जिथं उभा आहे तो मी मागच्या काही आठवड्यातील किंवा मागच्या काही दिवसातील प्रवास पाहता आणि जाणवतो की मी किती शिकलो आणि किती बदललो. हे फक्त ग्लोबल व्यासपीठ किंवा सरांच्यामुळं, मॅडमच्यामुळं आज मी इथं उभा राहू शकलो किंवा बोलू शकलो. भाषण ही अशी कला आहे विचार व्यक्त करण्याची, लोकांच्या मनावर परिणाम करण्याची व सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वतःला ओळखण्याची. या कोर्सच्या भाषणाचे विविध पैलू शिकताना मी लक्षात आले की भाषण बोलणे नसून ते विचारपूर्वक केलेले संवाद आहे. कोर्स सुरू करण्यासाठी जेव्हा मला गरज भासली तेव्हा माझ्यासारख्या अनेक व्यासपीठावर बोलण्याची भीती बाळगली. लोक काय म्हणतील किंवा चुकलो तर काय होईल, शब्द आठवले नाही तर काय होईल, अशा अनेक शंका माझ्या मनात होत्या. पण आपल्या ग्लोबल व्यासपीठ व पानसकर सरांच्या अत्यंत संयमाने व प्रेमाने पद्धतशीर मार्गदर्शन करून मी आमच्या व माझ्या मनात आत्मविश्वास निर्माण केला आणि बोलण्याचं धाडस वाढवलं. सर.
तेव्हा सगळ्यांना बघितल्यावर मग काय हातपायच कापायला लागले, <laughs> उभाच राहायचं म्हणा, तरी पण आपलं धाडस करत राहिलो उभं. मग नंतर सरांनी मग उभं राहायचं हे जरा शिकवल्यामुळं जरा कॉन्फिडन्स आला. आता दादांना माहीतच आहे की आपला जीवन आता यांच्यावर आम्ही कमीत कमी 2 वर्ष आहे, ते आमचं मार्गदर्शकच आहेत. आता एकाच पक्षात काम करत होतो. मग तिथं कार्यक्रमाला गेलो की आम्ही असायचो, पण गर्दी मागच, कधी म्हणजे योगच आला नाही पुढं. काम तर करतोय भरपूर, पण कधी बोलायची संधी पण नाही, म्हणजे आम्हीच भ्यायचो की पुढं कसं जायचं म्हणून. मग त्या ह्यानं आम्हाला आता कॉन्फिडन्स आला आहे. आपल्या ग्लोबल व्यासपीठनं आम्हाला चांगलं हे दिलं, आपलं व्यासपीठ उपलब्ध करून दिलं आहे की तुम्ही बोलू शकता. आता परवाच आम्ही राष्ट्रवादी अजितदादा गटामध्ये प्रवेश केला. मग उदयदादा असतील, नितीन काका यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही बाजार समितीमध्ये आमचं प्रवेश घेतला. मग तिथं पहिल्यांदाच मला एवढ्या मोठ्या कार्यक्रमात बोलण्याची संधी मिळाली. मग लिहून तर नेलं होतं, प्रॅक्टिस पण केलं, पण तिथं काय ऐन टायमाला आठवलं नाही म्हणल्यावर सरांनी आपलं सांगितलं होतं की वाचून तरी बोला पण धाडस करा. मग एवढ्या लोकांच्यात मी धाडस केलं, चांगलं जमलं. आता इथनं पुढं मी सरांना आश्वासन देतो की चांगल्या पद्धतीनं वक्ता वक्ता म्हणजे आम्ही राजकारणात असल्यामुळं आम्हाला बोलण्याची संधी भरपूर मिळते, फक्त बोलायचं धाडस केलं पाहिजे. आता ते तर माझ्याकडं होईल ही पहिली गवाही देतो. आणि सरांनी आम्हाला चांगलं मार्गदर्शन करून पहिल्यापासून चांगलं वक्तृत्व व्हावं यासाठी भरपूर मार्गदर्शन केलेलं आहे. त्यासाठी मी सरांचं अभिनंदन करतो.
मी प्रकाशानंद पाटील, पापर्डे, तालुका पाटण, जिल्हा सातारा आणि विंग येथे माझा शिवम एजन्सी आणि बेकरी या नावाने माझा व्यवसाय आहे. सांगायचं झालं तर सरांची माझी 4 वर्षापासून माझा बिझनेस आहे आणि सरांची माझी ओळख 4 वर्षापासून आहे. आणि आमच्या व्यवसायामध्ये कस्टमरशी बोलणं किंवा दुकानदार वगैरे त्यांच्याशी, तर सरांना मी म्हणायचो की आपण स्टेजवर गेलं की काही बोलता येत नाही किंवा आठवत नाही, त्यासाठी मला असं कोर्स जॉईन करायचा आहे. पण वेळेअभावी आपला जो सीझन असतो तर त्या सीझनमध्ये आपल्याला काही वेळ भेटत नाही आणि हे पावसाळ्याचा सीझन असतो जून महिन्यापासून. तर सर मला म्हटले की जून जुलैमध्ये आपली बॅच सुरू होणार आहे आणि त्या बॅचला तुम्ही जॉईन व्हा. तर त्या पद्धतीनं.
या क्लासमुळे मला खूप काही शिकायला मिळाले. तुम्हा सर्वांबरोबर इथे घालवलेले सोनेरी क्षण आणि इथला प्रत्येक अनुभव आपल्याला पुढे मोठे होण्यासाठी मदत करेल. भविष्यात कोणत्याही अडचणी आल्या तरी आत्मविश्वास आणि मेहनतीच्या जोरावर आपण यशस्वी होऊच. शेवटची ओळ फक्त आपल्या सरांसाठी. मोठे भाग्यवान आम्ही, मोठे भाग्यवान आम्ही, गुरु आपल्या सम लाभले. मोठे भाग्यवान आम्ही, गुरु आपल्या सम लाभले. सहवासाने आपल्या जीवन आमचे धन्य झाले, जीवन आमचे धन्य झाले. मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सरांचे व मान्यवरांचे आभार मानते. धन्यवाद.
शाळेमध्ये अनेक वेळेला वक्तृत्व स्पर्धा असतात, त्यामध्ये बोलता यावं, सूत्रसंचालन करता यावं, त्यासाठी हा क्लास मी जॉईन केला. इथे आल्यानंतर माझ्यापेक्षा वयाने मोठे असणाऱ्या सर्वांशी शिक्षणाचा अनुभव विलक्षण होता. ज्ञान आणि कौशल्य ह्या दोन्ही गोष्टी खूप अतिशय महत्त्वाच्या असतात हे शिकायला मिळालं. सरांनी वेगवेगळे प्रेझेंटेशन करून दाखवली. प्रत्येक वेळेला सर्वांची भाषण ऐकताना वेगळे विषय ऐकायला मिळाले. आता आमची जबाबदारी आहे की इथून पुढच्या काळात वक्तृत्व स्पर्धेत भाग घेणे, सूत्रसंचालन करणे या गोष्टी सरांनी दिलेल्या टेक्निक प्रमाणात आम्ही सातत्याने करेन असा शब्द देते आणि इथंच थांबवते. धन्यवाद.